मंडळी नमस्कार. बरेच दिवस झालं, गेले काही दिवस मराठी आणि अमराठी याच्याबद्दल जो काही भाषिक वाद सुरू आहे, त्यामुळं महाराष्ट्रातलं वातावरण हे कुठेतरी दूषित होत चाललं आहे. पण त्याच गोष्टीला एक साजेशी असणारी आणि एक अभिमानास्पद असणारी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. ही माझी मैत्रीण राधिका शर्मा राजस्थानची आहे आणि गेली कितीतरी वर्ष ही आपल्या महाराष्ट्रामध्ये हिच्या परिवारासोबत राहते आहे. पण आज ती इतकी सुंदर मराठी बोलते, अगदी अस्खलित मराठी बोलते आहे, मराठीमध्ये कार्यक्रम करते आहे. त्यामुळे हिच्यासारखे असे कितीतरी अमराठी लोक आहेत की जे महाराष्ट्रात येऊन मराठीला अगदी आपलं मानतायत, मराठीतून बोलतायत. तर राधिका, तूच सांग, तुला याबद्दल काय वाटतं?
मला याबद्दल असं स्पेसिफिक असं काय वाटत नाही, बट माझं म्हणणं एवढंच आहे की आपण स्वतःच्या भाषेचा जेवढा सन्मान करतो, त्याचबरोबर दुसऱ्यांच्या भाषेचा पण तितकाच सन्मान केला पाहिजे आणि आपली मातृभाषा आपल्याला हेच शिकवते.
मराठी कशी आहे आमची?
एक नंबर, म्हणून तर आम्ही इथं टिकलोय ना.
<laughs> त्यामुळे एकच आहे की आपल्या भाषेचा आपल्याला अभिमान असतो, स्वाभिमान असतो, पण त्यासोबतच आपण इतरांच्या भाषेचा सुद्धा आदर राखला पाहिजे. शेवटी आपण सारे भारतीय आहोत.
बरोबर.